असं बोल.
पहिल्या प्रकरणातलं हे प्रमेय आहे ज्याचं नाव आहे कोन दुभाजकाचं प्रमेय, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात Angel bisector theorem. बरोबर ना? त्रिकोणाच्या कोनाचा दुभाजक. आता हे प्रमेय नेमकं काय, तर त्रिकोणाच्या कोनाचा दुभाजक त्या कोनासमोरील बाजूला इतर दोन बाजूंच्या किंवा उरलेल्या बाजूंच्या गुणोत्तरात विभागतो. आता प्रमेय म्हटलं की सगळ्यात पहिली गोष्ट आकृती. आकृती काढणं महत्वाचं आहे आणि आकृतीवरून आपल्याला पक्ष लिहायचंय, पक्षानंतर साध्य, नंतर रचना आणि मग सिद्धता. बरं, आकृती काढू आपण सुरुवातीला. आता आकृतीत काय, त्रिकोणाच्या म्हणजे काय आकृती काढायची, त्रिकोणाची काढायची, बरोबर का? त्रिकोणाची काढा, चौकोनाची काढून काय फायदा आहे का? अशी मस्त काढा त्रिकोणाची आकृती, वाजू नका रे. त्रिकोणाची, आता त्रिकोण काढले त्या त्रिकोणाच्या, आता त्या त्रिकोणाला काय तर नाव द्या, ए सी बी किंवा A B A B C काय तर नाव द्या. आता या त्रिकोणाच्या कोणाचा दुभाजक, आता ह्याच्या कोणाचा दुभाजक काढायचा, कोणाचा काढायचा दुभाजक, कोणाचा, कोणाचा दुभाजक.
कोणाचा? कोणा?
आता कुठला तरी एक कोन पकडा, सी ला पकडा, म्हणजे असं पकडू नका डायरेक्ट. आता त्या सी चा कोन दुभाजक काढा, कोन दुभाजक म्हणजे अँगल बायसेक्टर असा काढला, इथं दोन डोळे म्हणजे अँगल बायसेक्टर, बाबा हे दोन अँगल काय कॉन्ग्रुएंट, याचा अर्थ एकरूप आहे.
Angle bisector.
आणि इथं नाव द्या काय सुद्धा द्या डी, मला डी नाव आवडतं मी डी दिला, डी देऊन टाकला. हा, कोणाला पी आवडतं पी द्या. आता झाला कोणाचा दुभाजक झाला. आता इथपर्यंत तर आलो, आता इथपर्यंत जे दिसतंय ते सगळ्यात कशात लिहायचं, सगळं पक्षात लिहायचं. पक्षामध्ये काय लिहिणार, पक्षामध्ये की बाबा त्रिकोण एबीसी मध्ये, त्रिकोण एबीसी मध्ये काय दिसतंय, या त्रिकोण एबीसी मध्ये किरण सीडी, किरण सीडी हा कोन सी चा कुठल्या कोनाचा दुभाजक आहे, सी चा काय कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक, दुभाजक आहे. झालं लिहिलं. In triangle A B C ray C D is angle bisector of angle C असं इंग्लिश मध्ये लिहू शकतो. आता त्यानंतर साध्य, साध्य काय करायचंय की हा जो कोनाचा दुभाजक आहे कोन सीडी काय करतोय त्या कोनाच्या समोरील बाजूला, आता समोरची बाजू कोण आहे एबी, एबी ला काय करतोय इतर बाजूंच्या गुणोत्तरात विभागतोय, म्हणजे एबी चं गुणोत्तर, एबी चे जे दोन भाग केलेत, काय दोन भाग केलेत, एडी भागिले शाणी डीबी, एडी छेद डीबी, डबी नाही डीबी, एडी भागिले डीबी हे जे गुणोत्तर आहे, आणि उरलेल्या जेव्हा दोन बाजू आहेत कुठल्या, एसी आणि सीबी, एसी छेद सीबी बरोबर एसी छेद सीबी किंवा एसी भागिले बीसी या गुणोत्तरात विभागतो, हे सिद्ध करायचं आहे. ओके, आता यासाठी असं गुणोत्तर आपण कुठं बघितलं होतं, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयामध्ये बघितलेलं असं गुणोत्तर बघितलेलं ना माहीन, असं प्रमेय, असं गुणोत्तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयात बघितलेलं. मग प्रमाणाच्या मूलभूत प्रमेय इथं जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला नेमकं काय करावं लागेल? तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयात काय बघितलं आपण की त्रिकोणामध्ये एका बाजूला समांतर असणारी रेषा आहे, समांतर रेषा पाहिजे एका बाजूला त्रिकोणाच्या. मग आपण काय करू, ही सीडी आहे ना तिला समांतर रेषा काढू, अशी बी मधून एक समांतर रेषा काढू अशा प्रकारे, बरोबर. सीडी मधून सीडी बिंदू बी मधून सीडी ला समांतर असणारी एक किरण काढला आणि तो काय करतो, इथून अशा वाढवलेल्या ह्याला आपण इथून जोडून टाकू इथं अशा प्रकारे हा जोडू किरण, इथं नाव देऊ ई नाव देऊ, बरोबर. आता इथं आपल्याकडं या दोन रेषा समांतर झाल्या. आपण काय केलं की बी मधून सीडी ला समांतर किरण काढला, ओके, आणि तो पुढे वाढवलेल्या एसी ला ई मध्ये छेदतो, बरोबर. अशा प्रकारे ही रचना झाली आणि ती रचना आपण इथं आपल्या चांगल्या अक्षरामध्ये लिहून टाकू की बाबा बिंदू बी मधून बिंदू बी मधून सीडी ला समांतर किरण काढला, किरण काढला काढला आणि तो पुढे काय करतोय, धडकतोय, एसी ला धडकतो, जाऊन वाढवलेल्या एसी ला धडकतोय. तो पुढे वाढवलेल्या किरण एसी ला किरण एसी ला कुठल्या बिंदूत छेदतोय, ई बिंदूत छेदतोय, ई बिंदूत छेदतो छेदतो. ओके, आता मी सिद्धता लिहितो, सिद्धता. आता सिद्धतेकडे जाऊया. सगळ्यात पहिली गोष्ट प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा इथे वापर करू. बघा त्रिकोण ए बी ई मध्ये, बघा दिसला का सगळ्यांना त्रिकोण ए बी ई मध्ये, या ए बी ई मध्ये सी डी, आता मी समजा हा जो भाग एवढा खोडला, कसं वाटतंय, एकदम त्रिकोण दिसला ना, एवढा भाग कॅन्सल केल्यामुळं हा ट्रायंगल दिसला. या ट्रायंगल मध्ये सी डी आणि बी समांतर आहे, याच्यामध्ये रेख सी डी समांतर रेख B E, okay, seg C D parallel seg B E. कशावरून रे, कारण रचनामध्ये आपण ते प्रोसिजर केलेलं आहे, कारण इथल्या रचना कन्स्ट्रक्शन झालं. मग आता ते समांतर आहे तर मग कुठला प्रमेय वापरू शकतो, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय बीपीटी थेरम. त्यानुसार सूत्र काय बाबा, A D upon D B is equal to A C upon C E, हा फॉर्म्युलाच आहे, आहे की नाही, आहे, बरोबर. मग इथं आपण लिहिणार की बाबा म्हणून A D upon D B is equal to A C upon C E. इथं लिहिणार प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. मी लिहिलं शॉर्टकटमध्ये, तुम्ही पूर्ण कटमध्ये लिहा कारण जागा माझ्याकडे कमी आहे. बीपीटी थेरम त्याला इंग्लिशमध्ये म्हणून. आता आपण जे त्याला जोडून टाकू परत, ओके. आता तुमच्या डोक्यात एक टूप पेटली पाहिजे, एक लक्षात घ्या, सिद्ध काय करायचंय, काय प्रूफ करायचंय? A D upon D B is equal to A C upon C B. आणि आपल्याला काय मिळालं? एडी अपॉन डीबी मिळालं, एडी अपॉन डीबी मिळाले, एसी पण मिळाला, पण इथंच काशी झाले थोडीशी, सीबी आणि सीई मध्ये प्रॉब्लेम आहे. हा सीई जो आहे त्याच्या जागेवर सीबी पाहिजे. आता आपल्याला काय करायचं, तो सीई काढायचा आणि त्याच्या जागेवर सीबी टाकायचा. आता काढून काय डायरेक्ट टाकता येत नाही ना, आपल्याला काहीतरी प्रूफ दिलं पाहिजे त्याला, अदालत सबूत मागते. मग आता समजा मला हे बटन काढायचं आहे तर दुसरं बटन लावायचंय, हे बटन काढलं बंद पडलं, दुसरं एवढं मोठं बटन आणून लावलं तर चालेल का असं? नाही चालणार, त्याच मापाचं पाहिजे बटन, बरोबर, तर चालेल. म्हणजेच आपल्याला सीबीच्या ऐवजी सीईच्या ऐवजी सीबी लिहायचं आहे, तर सीई आणि सीबी दोघं जण एकरूप दाखवावे लागतील. सीई कुठे आहे? ही सीई आणि ही सीबी दोघं जण एकरूप दाखवायचे. आता मग हे दोघं जण एकरूप केव्हा असतील असा पण प्रश्न पडला पाहिजे. मग आता हे दोघं जण या त्रिकोणाचा भाग आहे, हे दोघं जण एकरूप केव्हा असतील? जेव्हा त्या दोघांसमोरचे कोन एकरूप असतील. म्हणजे सीई समोरचा कोन बी आणि सीबी समोरचा कोन ई, हे दोन कोन एकरूप आले तर ह्या दोन बाजू आपोआप एकरूप झाल्या. मग आता हे दोन कोन एकरूप दाखवण्याच्या दिशेने पावलं उचलायची. कशाच्या दिशेने? ते दोन कोन एकरूप दाखवण्याच्या दिशेने. मग आता आपण त्या दिशेने पा-, पावलं उचलूयात. दुसरा मुद्दा आता आपल्याला बघा, समजा सीडी समांतर बीई आहे, सीडी समांतर बीई, आणि आता एक छेदिका घेऊ आपण. बघा, जर आपण ही एई जर छेदिका पकडली आणि एई छेदिका असताना छेदिका असताना, ओके, ती छेदिका असताना तुमच्या लक्षात येईल बघा, आता या दोन रेषा समांतर, परत हा भाग जर मी कॅन्सल केला तर हा कोन आणि हा कोन एकरूप असणार ना, संगत कोन, करस्पॉन्डिंग अँगल नववीला शिकलेलो, ए सी डी आणि सी ई बी एकरूप संगत कोन. म्हणून दुसरा मुद्दा, कोन A C D, A C D बरोबर कोन C E B, C E B कुठले कोन? संगत पंगत, संगत कोन, पंगत करू नका, ओके. आता बीसी छेदिका असताना, आता बीसी छेदिका असताना काय होईल बघा, बीसी छेदिका असताना, आता बीसी छेदिका असताना, बीसी छेदिका असताना काय होईल बघा, हा कोन बघा, बीसी जर छेदिका धरली, या दोन रेषा समांतर आणि बीसी जर छेदिका धरले तर हा कोन हे झेड मध्ये येणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात. म्हणजे हा कोन आणि हा कोन बघा, बी सी डी आणि सी बी ई हे दोन कोन काय झाले, व्युत्क्रम कोन आहेत, अल्टरनेट अँगल आहे, त्याच्यामुळे ते दोघं जण एकरूप झाले. कोन B C D, B C D बरोबर कोन C B E, C B E, कारण हे कुठले आहेत? व्युत्क्रम कोन आहेत, व्युत्क्रम कोन.
आता आपल्याला काय करायचंय, या दोन बाजू एकरूप दाखवायच्यात. मी बोललो या दोन बाजू एकरूप दाखवायच्यात, त्यासाठी हे दोन कोन एकरूप दाखवायच्यात. आता हे दोन कोन कुठले, ई आणि बी, ई आणि हा बी, बरोबर. हे दोघ जण एकरूप दाखवायचेत मला. आता हे दोघ जण एकरूप केव्हा असतील, जर हे दोन एकरूप असतील तर. आता चौथ्या पॉइंट मध्ये बघा एसीडी आणि बीसीडी, एसीडी आणि बीसीडी दोघ जण एकरूप आहेत, कारण हा कोन दुभाजक आहे, बरोबर ना. मग कोन दुभाजक म्हणजे दोन कोन एकरूप आहे. मग आपण लिहू शकतो एसीडी बरोबर कोन बीसीडी. हे कशामध्ये दिले, पक्षामध्ये दिले, कारण कोन दुभाजक पक्षात दिलाय. आता एसीडी आणि बीसीडी दोघ जण एकरूप, तर हे दोघ जण पण काय झाले, एकरूप झाले. म्हणून पाचवा पॉईंट लिहू शकतो की कोन सीईबी बरोबर कोन सीबीई. कशावरून बाबा, दोन तीन चार वरून, दोन तीन चार वरून झालं. आता हे दोन कोन एकरूप आहे, हा कोन आणि हा कोन, मग ही बाजू आणि ही बाजू पण एकरूप झाली, बरोबर ना. म्हणून आपण लिहू शकतो की बाबा त्रिकोण बी सी ई मध्ये या दोन बाजू ज्या आहेत, सहावा मुद्दा, बाजू सीई आणि बाजू बी सी, बाजू सीई एकरूप बाजू बी सी. कारण काय, एकरूप कोणासमोरच्या बाजू एकरूप असतात, एकरूप कोणा समोरील बाजू. ओके, मग आता एक काम करायचं, म्हणून सातवा मुद्दा आपल्याकडे सीई बरोबर बी सी असं डायरेक्ट लिहू. आणि आठवा पॉइंट एडी छेद डीबी जसाच्या तसं, बघा एक मध्ये एडी छेद डीबी जसाच्या तसं, एसी पण जसाच्या तसा. आता सीई काढायचं आणि त्याच्याऐवजी काय लिहायचं, बीसी लिहायचं, कारण सीई बरोबर बीसी, सीईच्या ऐवजी काय लिहिलं बीसी, कारण सीई बरोबर बीसी. कशावरून, सात आणि एक वरून, एक व सात वरून. तर अशा प्रकारे सिद्ध करू शकतो. टप्पे लक्षात ठेवायचे, कुठल्या पायरीमध्ये काय केलं पायऱ्या लक्षात ठेवायच्या. या आकृतीमध्ये संख्या किंवा अक्षरं बदलली तरी आपल्याला सोडवता आलं पाहिजे, समजून घ्यायचंय प्रमेय कसं सिद्ध करायचं कुठलंही. ओके.